सकाळच्या नाश्त्यासाठी जर तुम्हाला मस्त गरमागरम छानसा पदार्थ खायला दिला तर तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आज आपण छानच पदार्थ केलेला आहे, तो म्हणजे कोथिंबीरीचा पराठा. इतका सुंदर लागतो, अगदी प्रवासामध्ये जरी तुम्हाला घेऊन जायचं म्हटलं तरीसुद्धा तुम्ही नेऊ शकता, एकदम मौसूद होतो. सोबत जर शेंगदाण्याची चटणी आणि जर दही असेल तर चार चांद लागतील. तर नक्की बनवून बघा. कसा बनवला हा पराठा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अनोखी चव चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची रेसिपी करणार आहे. नाश्त्याच्या रेसिपीमध्ये बनवणार आहे तो म्हणजे कोथिंबीर पराठा. खूप चविष्ट आहे, बनवायला सोपं आहे आणि साहित्य पण खूप कमी लागतं, तर नक्की बनवून बघा. या अगोदर आपण नाश्ता सिरीजमध्ये वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत, तर सर्वांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की बघा. मग वेळ न घालवता आपण कोथिंबीर पराठा कसा करायचा ते पाहूया.
पराठ्यासाठी जे पीठ तयार करायला लागतं ते पहिले तयार करून घेऊया. इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं, एक टेबलस्पून चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे पराठे आपले एकदम मौसूद होतात. आणि चिरलेली ताजी ताजी कोथिंबीर एक वाटीभर घेतलेली आहे. कोथिंबीर पहिली निवडून घेतली, त्यानंतर स्वच्छ धुतली आणि मग चिरून घेतली. इथे मसाल्यांमध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण वाटून घेतलेलं आहे. त्याचं प्रमाण किती घेतलं आहे ते सांगते. चार ते पाच हे लसूण पाकळ्या घेतल्या, एक इंच आल्याचे तुकडे घेतले, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण घेऊ शकता. हेच मी वाटणं त्याच्यामध्ये टाकणार आहे, कारण ह्या वाटणामुळे ह्या आपल्या पराठ्याला चव खूप छान येणार आहे. अर्धा चमचा धना पावडर घेतलेले आहे, पाव चमचा जिरेपूड घेतलेले आहे आणि त्यानंतर पांढरे तीळ मी दोन चमचे घेतलेले आहेत. आणि हे लाल ही मिरची पावडर पाव चमचा घेतलेले आहे, कारण आपण हिरवी मिरची पण वापरलेली आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि ओवा एक अर्धा चमचा घेतला आहे. आपल्याला आता क्रश करून टाकायचं आहे, म्हणजे चव छान येते. आणि अजून काय तुम्हाला याच्यामध्ये पावडर मसाले टाकायचे तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चमचाभर तेल टाकायचं. चमचाभर तेलाने काय होतं, पराठे आपले मौसूद होतात, कडक होत नाहीत. पहिलं तर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे पराठ्यांचं, लागेल तसं पाणी घ्यायचं आणि पीठ मळायचं. या अगोदरही आपण वेगवेगळ्या पराठ्यांच्या रेसिपी केलेल्या आहेत, तर तुम्हाला त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या खालती देईन, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा. आता थोडं थोडं पाणी घेऊया आणि पीठ मळून घेऊया. आणि याचं पीठ मळताना मात्र थोडंसं घट्टच मळायचं, कसे पातळ पराठे छान लाटता येतात म्हणून घट्ट मळून घेऊया. आता पीठसुद्धा मळून झालेलं आहे. आता याच्यावर थोडं चमचाभर तेल टाकायचं आणि पुन्हा मळून घ्यायचं, म्हणजे हाताला चिपकत नाही आणि त्या भांड्यालाही चिपकत नाही. आता एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
डायरेक्ट आपण आता पराठे लाटायला घेतलेले आहेत. आता डायरेक्ट लाटून घ्यायचं. तुम्हाला ज्या आकाराचे पराठे बनवायचे ना त्या आकाराचे तुम्ही छोटे छोटे गोळे तयार करून घ्या. मी मीडियम साईजचेच पराठे लाटणार आहे, त्या पद्धतीने मी गोळा तयार करून घेते. मी या आकाराचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आपण सगळे गोळे पहिले तयार करून घ्यायचे, म्हणजे पटापट आपल्याला लाटायला बरं पडेल. सगळी तयारी अगोदर करून ठेवली की नाश्ता कसा पटकन तयार होतो, म्हणून मी आता हे सगळे गोळे आता तयार करून घेणार आहे, म्हणजे पटापट लाटायला बरं पडतं. मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहे. सहा ते सात आपले पराठे याच्यापासून तयार झालेले आहेत. नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. थोड्याशा पिठामध्ये एवढे गोळे तयार होतात. आता एक गोळा घेऊन पहिला आपण लाटून बघूया. लाटण्यासाठी मी ते गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा तेलावर पण लाटू शकता. आता आपण लाटून घेऊया. आणि पीठ घट्ट मळल्यामुळं कसं पटापट लाटलं जातं आणि एकदम पातळ लाटलं जातं. जर पीठ तुम्ही पातळ मळलं तर पोळपाटाला पण चिपकतं आणि पीठ पण जास्त वापरायला लागतं लाटताना, म्हणून असं घट्ट मळा म्हणजे पराठे व्यवस्थित लाटले जातील. लाटताना असं वाटतं की थोडीशी पिठाची गरज आहे तर थोडंसं पीठ लावा, खूप पण पीठ लावू नका. आपला पराठा बघा छान मस्त असा लाटून झालेला आहे. बघा किती पातळ लाटून घेतला, मी तुम्हाला उचलून सुद्धा दाखवते. अशा पद्धतीने एकदम पातळ पराठा छान होतो आणि चवीला सुद्धा भन्नाटच लागतो. आता आपण काढून घेऊया. पहिले सगळे पराठे लाटून घ्यायचे, म्हणजे भाजायला पण आपल्याला एकदम सोपं जातं. बघा किती छान पातळ झालेला आहे. अजून एक मी तुम्हाला लाटून दाखवते. आणि हा पराठा बनवायला पण किती सोपा आहे बघा. घरामध्ये गव्हाचं पीठ असतं, कोथिंबीर तर आपण नेहमी भाज्यांसाठी आणत असतो. घरामध्ये पावडर मसाले तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तुम्हाला जे आवडतील ते टाका आणि पटापट असा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आपला दुसरा सुद्धा पराठा आता मस्त लाटून झालेला आहे. आता काढून घेऊया आणि अशा पद्धतीने उरलेले सगळे पराठे आपण लाटून घेऊया. आपले सगळे पराठे आता लाटून घेतलेले आहेत. आता आपण भाजून घेऊया. दोन्ही बाजूने एकदम खरपूस छान भाजून घ्यायचे. पराठे तर हे मौसूद राहतात. अगदी संध्याकाळी जरी तुम्हाला खायचं म्हटलं तरी सुद्धा हे पराठे चवीला तर आहेतच आणि मौसूद पण राहतात. याला तुम्ही तूप लावू शकता किंवा तुम्ही बटर लावू शकता किंवा तेलही लावू शकता. मी ते तेलाचा वापर केलेला आहे, त्यामुळे तेलावरतीच मी भाजून घेणार आहे. तेल लावताना मात्र दोन्ही बाजूंना लावायचं.
असं थोडंसं उलटण्याने प्रेस करून प्रेस करून सगळीकडे भाजून घ्यायचं. बाकी किती छान कलर आला आहे पराठ्यांचा. आता काढून घेऊया. असा कलर आला पाहिजे म्हणजे दिसायलाही छान वाटतात आणि खाण्यासाठी सुद्धा छान वाटेल. अजून एक पराठा मी तुम्हाला भाजून दाखवते. अगदी तुम्ही हे पीठ आहे ना, जर रात्री जरी तुम्ही बनवून ठेवलं आणि सकाळी पटापट नाश्त्याला बनवायचं म्हटलं तरी पटापट होतात. जसं एखाद्या ताटामध्ये तुम्ही असं लाटून लाटून ठेवा आणि पटापट भाजून नाश्त्याला देऊ शकता, टिफिनला पण नेऊ शकता. एवढा सुंदर रेसिपी आहे आजची. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी बनवून बघा. एखाद्या चटणीबरोबर किंवा तुम्ही एखाद्या उसळीबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. एवढं सुंदर चव आहे या पराठ्यांची. आपला दुसरा सुद्धा पराठा छान मस्त भाजून झालेला आहे. आता काढून घेऊया. अशा पद्धतीने सगळे पराठे मी आता भाजून घेतलेले आहेत. इतके सुंदर झालेले आहेत. अगदी सकाळचा मस्त असा भन्नाट नाश्ता तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीसाठी बनवून घाला. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून तुमचं खूप खूप धन्यवाद. असंच आपण पुन्हा भेटूया.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची पराठ्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की नाश्त्यासाठी बनवून बघा. व्हिडिओ जर माझे आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा मस्त आणि नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.